हा हा?
समुद्रावर जाते ती रोज.
कुठल्या समुद्रावर?
हो, कुठे जायचं आता?
आता आपल्याला जायचं आहे गावदेवीचं दर्शन करून डायरेक्ट दापोली. दापोलीत पेट्रोल भरून चंडिका देवीचं दर्शन, नंतर मग परशुरामांचं स्मारक आहे तिकडे.
हा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. गाईज, आता आपण पोचलो आहोत ते दापोली या ठिकाणी. हे दापोलीतला पेट्रोल पंप आहे. इथून आपण जाणार आहोत चंडिका देवी मंदिरामध्ये. खूप सारी पेट्रोल पंपमध्ये लाईन पण आहे. आपली गाडी पण लागली आहे पेट्रोल पंप या ठिकाणी. आणि थोड्याच वेळात आपण त्या ठिकाणी जाऊ आणि डिरेक्टली भेटू चंडिका देवी मंदिरामध्ये. तर चला मग. हाय गाईज, तर फायनली आता आपण दापोलीमधून दाभोळला म्हणजेच चंडिका देवी मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत. साधारण सतरा किलोमीटर हे मंदिर आहे आणि दापो दाभोळ आहे, दापोलीपासून दाभोळ आहे ते एक तेवीस किलोमीटर आहे. तर आता फायनली आपण मंदिरापाशी पोचलेलो आहोत. या ठिकाणी पाठीमागे बघू शकता. तर आता आपण दर्शन घेणार आहोत. आणि जसं आपण दाभोळ या ठिकाणी येत होतो, आता येता येता मी तुम्हाला आपले जे नेते आहेत लोकमान्य टिळक यांचं पण गाव आहे, ते पण तुम्हाला थोडासा लुक दाखवलेला आहे. तर आता आप-, आम्ही जातोय ते मंदिरामध्ये, तुम्ही पण या, तुमच्या वाटणीचं दर्शन मी घेतो माझ्याकडून. तर चला मग जाऊ. तर या ठिकाणी ही एंट्री आहे. एंट्रीला तुम्हाला हॉटेल्स वगैरे नाश्त्यासाठी सर्व दुकान आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता हा एंट्री गेट आहे.
हे पावसात छान वाटत असेल ना, पाणी वगैरे येईल ना तर मस्तच वाटेल. हा हा भारी आहे एकदम. तर या ठिकाणी आजूबारी बाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पाण्यासाठी वे आहे, अतिशय सुंदर दिसेल पावसामध्ये. तर आता थोड्याच वेळात आम्ही मंदिरात एंट्री करणार आहोत. हे बघा, हे सर्वजण आपल्यासोबत आलेले आहेत. दमायला झालंय सर्वांना. हे बघा काका, कसं वाटलं मग तुम्हाला? प्रवास कसा आला?
खूप छान वाटलं हा प्रवास, एकदम थंडगार.
मस्त आला? परी
परी बोल, परी बोल.
कसं वाटलं? मस्त ना?
छान वाटलं बोल.
कुठे आली आहेस?
चंडिका देवीला बोल,
चंडिका देवीला.
हा मस्त.
दर्शन घ्यायसाठी आलो आम्ही.
या ठिकाणी बघू शकता आंबे पण ठेवले आहेत.
बोल.
अतिशय सुंदर या ठिकाणी आजूबाजूचा परिसर आहे. त्यानंतर मंदिराकडे जाण्याचा मार्ग या ठिकाणी आहे. या मार्गाने आपण आज जाणार आहोत.
तर गाईज पाठीमागे बघू शकता चंडिका देवी मंदिर आहे आणि हे जे घर आहे म्हणजे हे मंदिर आहे, मंदिराच्याच खाली साधारण गुफेमध्ये, मंदिराच्याच खाली गुफेमध्ये आई चंडिका देवीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी त्यांची स्वयंभू मूर्ती आहे. तर त्या ठिकाणी आता आपण दर्शन घेतले घेतलेलं आहोत. त्याचे पण काही टेक आहे ते मी तुम्हाला दाखवले, कारण इथे फोटोग्राफीसाठी अलाव नाही, पण परमिशन घेऊन मी त्या ठिकाणी तुम्हाला फोटो वगैरे दाखवले आहेत. तर आता थोड्याच वेळात या ठिकाणी सर्वजण हॉटेल्समध्ये काही ना काही खात आहेत, तर त्यांच्याबरोबर तुम्हाला तुम्ही पण या खायला आणि मी पण खातो. आणि थोड्याच वेळात कुठे जायचं नेक्स्ट प्लॅन ते परिचय बाप्पा दा सांगतील, त्यांना विचारूया. चला ठिकाणी बघू शकता सर्व हॉटेल्स वगैरे आहेत.
साप आहे.
काका काय काय भजी घेतली आहेत
सांगू सापाला ही मस्ती करते
हे बघा.
हा बॅड हा आपल्याजवळ
हाय करा. सगळे उन्हाने गरमीने कंटाळले आहेत आता.
नवीन आहे, नवीन आहे, तुला देतो मी.
परीचं काहीतरी चाललेलं आहे. ओ नेक्स्ट प्लॅन कुठे, नेक्स्ट प्लॅन कुठे जायचंय?
त्याच्यापेक्षा मस्त हा. आता बुरुंडी परशुराम स्मारक.
परशुराम स्मारक.
हम्म
हे कुठे जायचंय आता?
बुरुंडीला बुरुंडी
मला खेळणे पाहिजे बॅट बॉल.
<laughs> गाईज आता नाश्ता वगैरे चालू आहे. नाश्ता वगैरे करून आम्ही जाणार आहोत बुरुंडीला परशुराम स्मारक बघण्यासाठी. तर थोड्याच वेळात आपला प्रवास चालू होईल, तोपर्यंत मी नाश्ता करतो.
हे बघितलं काय?
नाश्ता करायला या.
ठीक आहे, घे. काय मिठाई ना, ठीक आहे.
फायनली पोचलो आता. तर मित्रो पाठीमागे बघू शकता परशुरामांचा स्टॅच्यू आहे. आपण आता परशुरामांच्या पावन पुण्यभूमीमध्ये पोचलेलो आहोत. त्या ठिकाणी गाड्या लागल्या आहेत, खूप सारी जास्त अशी गर्दी नाही. त्या ठिकाणी पाठीमागे बघू शकता, थोड्याच वेळात व्ह्यूज दाखवतो मी तुम्हाला. आणि आता फायनली खूप प्रवास खूप जास्त झाला आहे. साधारण अर्ध्या तासानंतर आम्ही त्या ठिकाणापासून या स्पॉटपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर आता खाली जाऊन तुम्हाला टेक दा-, दाखवतो.
तर चला मग जाऊ. तुमची या ठिकाणी मे बी काम चालू आहे यांचं, काहीतरी नवीन असं या ठिकाणी बांधकाम चालू आहे, मे बी गेट बांधतायत. आणि या ठिकाणी समोर तुम्ही बघताय ते परशुराम भूमी. तर या ठिकाणी आता आपण आज जाणार आहोत आणि आज जाऊन तुम्हाला काही टेक आहेत, एकदम स्पेशल टेक घेतो आणि स्पेशल टेक तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघू शकता प्रवेशाची वेळ सोमवार ते शुक्रवार, शनिवार ते रविवार, वेगवेगळी वेळ दिलेली आहे. त्याचबरोबर परिसरात खाद्यपदार्थ खाण्यास मनाई आहे. तर आता आपण एंट्री गेटने आज चाललो आहोत. या ठिकाणी स्वच्छतागृह पण आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघताय श्री परशुराम स्टॅच्यू. तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सर्व टेक पण दाखवतो. आणि खाली तुम्ही सर्व बघू शकता, सर्व निसर्ग, निसर्गरम्य कोकण, निसर्गरम्य आपली दापोली. खूप असं भारी हे बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी. ऊन पण खूप आहे. या ठिकाणी डोंगर रांगा बघू शकता आणि या ठिकाणी रतांब्याची झाडं आहेत. आणि समोरच तुम्ही बघताय श्री परशुराम यांचा स्टॅच्यू आहे. ठिकाणी स्टॅच्यू आहे. आणि यानंतर आपण ही जी पृथ्वी आहे त्या आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये कसा व्ह्यूज आहे, काय आहे ते पण मी दाखवतो. मी पण खूप एक्सायटेड आहे. आणि या ठिकाणी लुक बघू शकता, सर्व डोंगर रांगा वगैरे आहेत. अतिशय ऑसम असं कोकण या ठिकाणी तुम्ही एक बघू शकता. आजूबाजूला या पृथ्वीमध्ये आवाज येतोच आहे. तर बघू कशी एन्जॉयमेंट करतायत सर्वजण. गणपती बाप्पा मोरया. चला चला आता झालं, चल. परी कसं वाटलं, मजा आली नक्की?
तर मित्रांनो पाठीमागे आता फायनली बघू शकता परशुराम भूमी, परशुरामांचा स्टॅच्यू आहे. तर आता फायनली आपण या ठिकाणी आलो होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात, फर्स्टली आपण गेलो होतो चंडिका मंदिरामध्ये, त्या ठिकाणी जाऊन आता आलो परशुराम भूमीमध्ये, म्हणजे परशुरामाचा स्टॅच्यू आहे त्या ठिकाणी आलो. तर आता मी जातो आहे ते मच्छी मार्केट वगैरे, दापोलीच्या मच्छी मार्केट वगैरेमध्ये जायचा प्लॅन आहे, तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. तर मित्र आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खरंच मी खूप एन्जॉय केलं आहे, म्हणजे मी स्वतः कोकणामध्ये राहून दापोली या ठिकाणी खूप एन्जॉय केलं आहे. तर तुम्ही खूप म्हणजे खूप मजा मस्ती आणि खूप सारी एन्जॉयमेंट करू शकता. फक्त एकच सांगेल, जर या ठिकाणी येत असाल तर प्रायव्हेट गाडीने फिरायला या. तुम्ही एस टी किंवा रिक्षा याच्या भरवशावर जर तुम्ही फिरायला येत असाल तर तुमचे जास्तीत जास्त स्पॉट होणार नाहीत. जर जवळजवळ दिवसाला एक स्पॉट कंप्लीट होईल, एक ते दोन. जर तुम्ही प्रायव्हेट गाडी घेऊन आलात तर नक्की तुमच्या दिवसाला सहा सात स्पॉट नक्कीच होऊन जातील. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब न केलेलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप सारी मेहनत करावी लागते या सर्व व्हिडिओ बनवण्यासाठी. सो तु तुमचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे, त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, मे बी मच्छीची व्हिडिओ किंवा समुद्रावरची व्हिडिओ असेलच नक्कीच. तर चला मग जाऊया आता घरी आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.